नमस्कार, मी मोहन दत्ताराम नाईक.
नमस्कार, सौ मिलन मोहन नाईक.
मी इथे ओम साई गृहनिर्माण संस्था, बंदर पाखाडी रोड, कांदिवली पश्चिम, मुंबई नंबर 67 या सदनिकेमध्ये इथे राहत आहे. इथे पहिला झोपडपट्टी होती. त्या झोपडपट्टीमधून मला हे पुनर्विकास झाल्यानंतर मला हे घर मिळालं आहे आणि या उतारवयामध्ये मला हे घर मिळालं आहे, त्यामुळे मला खूप खूप आनंद झालेला आहे. आणि आता गुढीपाडव्याच्या नवीन वर्षामध्ये आम्ही हे पदार्पण केलेलं आहे आणि त्या पदार्पणातच नवीन गुढी आम्ही इथे उभारलेली आहे आणि या घरामध्ये प्रवेश केलेला आहे. आम्हाला पूर्वी इथे एवढी सुरक्षितता नव्हती. इथे काही गोष्टी म्हणजे नैसर्गिक आपत्तीसुद्धा इकडे येत होत्या. त्याच्यातून आता आम्ही त्यातून सुटका झालेली आहे आणि आम्हाला इथे आता सुरक्षितता मिळालेली आहे आणि स्वच्छता मिळालेली आहे आणि योग्य प्रकारे आम्ही इथे आरामदायी जीवन जगत आहोत. त्याबद्दल SRAचे आम्ही खूप खूप आभार मानतो आणि धन्यवाद देतो.